निरगुडसर तालुका आंबेगाव येथून एका 12 वर्षीय विद्यार्थ्याचे अपहरण करून बलात्काराचा गुन्हा मागे घेणे व आपल्या प्रेयसीला आणि तिच्या नवऱ्याला धडा शिकवण्याच्या नादात माथेफिरू विकृत प्रेमीने प्रेयसीच्या मुलाची निर्घृणपणे हत्या केली असल्याची धक्कादायक घटना 11 ते 24 डिसेंबर 2024 या दरम्यान काळात घडली आहे. 24 डिसेंबर रोजी मयत विद्यार्थी आर्यन विक्रम चव्हाण याचा मृतदेह संगमनेर जवळील राजापूर परिसरात एका कोरड्या विहिरीत मिळून आला आहे. या घटनेची माहिती कळता निरगुडसर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की राजेश रोहिदास जंबूरकर याने बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील आर्यन चव्हाण या पाचवी शिकणाऱ्या विद्यार्थ्याचे अपहरण केले होते. या प्रकरणी त्याच्या वडिलांनी पारगाव कारखाना तालुका आंबेगाव पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली होती. यानंतर आरोपी राजेश जंबूरकर हा आर्यन चव्हाण या विद्यार्थ्याला घेऊन फरार होता. पोलिसांनी आरोपीचा तपास सुरू केला, परंतु आरोपी राजेंद्र जंबूरकर हा कुठेही मिळून आला नाही. मात्र काल दिनांक 24 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास राजेंद्र जंबूरकर यांनी राहत्या घरात ढोलेवाडी येथे गळफास घेऊन आत्महत्या करून आपली जीवनयात्रा संपवली. आरोपी राजेश जंबूरकर यांनी जीवनयात्रा संपवली, परंतु आर्यन चव्हाण कुठे आहे असा प्रश्न सर्वांना पडत होता. पारगाव पोलिस प्रकरणाचा तपास करत असताना अपहरण झालेल्या मुलाचा मृतदेह त्यांना काल रात्री उशिरा तालुक्यातील राजापूर शिवारात आढळला आहे. पोलिसांनी तपासामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये विद्यार्थी आर्यन चव्हाण व आरोपी राजेश जंबूरकर एका हॉटेलमध्ये 11 डिसेंबर रोजी 4 वाजण्याच्या सुमारास नाश्ता करत असल्याचे पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजमध्ये चित्र आज रोजी दिसून आले. त्यानंतर पोलिसांनी राजापूर परिसरात वेगाने तपास सुरू केला. आरोपी राजेश जंबूरकर याला वायफाय देणारे, मदत करणारे यांना खाकी दाखवली. त्यानंतर घटनेतील काही बारकावे व सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेऊन काल रात्री या मुलाचा मृतदेह राजापूर शिवारात एका पडक्या विहिरीत आढळून आला. आर्यन चव्हाण याचे अपहरण करणाऱ्या आरोपींचे आर्यनचा खून केला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान राजेश जंबूरकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेली एक चिठ्ठी पोलिसांना सापडली असून त्यानुसार अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे.